आज आपण गौरी गणपती विशेष खूप जास्त लेयर्स असलेली, खूप जास्त पदर सुटलेली शंकरपाळीची रेसिपी बघणार आहोत. तुम्ही ही शंकरपाळी बघू शकता, याला खूप जास्त पदर किंवा लेयर्स पडलेले आहेत. अशी भरपूर लेयर्स असलेली शंकरपाळी ही बिस्किटांपेक्षा सुद्धा जास्त खुसखुशीत होते आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळते. आजची ही शंकरपाळी मी अतिशय वेगळ्या पद्धतीने बनवलेली आहे. आजपर्यंत तुम्ही अशा शंकरपाळ्यांची रेसिपी कधीच बघितली नसेल, त्यामुळे एकदा तरी अशा पद्धतीने शंकरपाळी बनवून बघा. आज आपण मैद्याची शंकरपाळी करणार आहोत, तर त्यासाठी आपल्याला मैदा आधी मोजून घ्यायचा आहे. मैदा मोजण्यासाठी तुम्ही घरातली कुठलीही वाटी घेऊ शकता किंवा तुमच्याकडे मेजरिंग कप असेल तर ते सुद्धा तुम्ही घेऊ शकता. वाटीमध्ये व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे मैदा अगदी हलक्या हाताने भरून घ्यायचा आहे, जरा देखील मैदा दाबून भरायचा नाही. इथे आपला हलक्या हाताने एक वाटी मैदा भरून झालेला आहे. हा मैदा आपण एखाद्या ताटामध्ये काढून घेऊ. अगदी अशाच पद्धतीने म्हणजे हलक्या हाताने भरून आपल्याला 3 वाटी मैदा इथे घ्यायचा आहे. घेतलेल्या 3 वाटी मैद्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे चिमूटभर मीठ टाकायचं. शंकरपाळी चांगल्या खुसखुशीत होण्यासाठी आपल्याला तूप लागणार आहे, तर इथे मी पाव वाटीपेक्षा सुद्धा कमी म्हणजे अर्धी पाव वाटी एवढं तूप घेतलेलं आहे. इथे तूप मोजून घेत असताना थिजलेलं किंवा घट्ट असलेलं तूप अजिबात घ्यायचं नाही, या उलट वितळलेलं तूप घ्यायचं. आज आपण वेगळ्या पद्धतीने शंकरपाळी बनवणार आहोत, त्यासाठी तुपाचं प्रमाण इथे आपल्याला थोडंसं कमीच घ्यावं लागेल. या स्टेजला तूप जरा देखील जास्त झालं तर 100% शंकरपाळी आपली ही तेलकट होतात, त्यामुळे एक वेळ तूप कमी घेतलं तरी सुद्धा चालेल, पण अजिबात जास्त घ्यायचं नाही. हे तूप आपल्याला गरम करून घ्यायचं आहे, तर त्यासाठी मी याला एका छोट्या कढईमध्ये काढून घेते आणि हे तूप गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं आहे. हे तूप व्यवस्थित कडकडीत गरम झालं की नाही हे चेक करण्यासाठी यामध्ये थोडासा मैदा टाकून बघायचा. मैद्यावरती असे फेस किंवा बबल्स यायला लागले की तूप कडकडीत गरम झालं असं समजून घ्यायचं. आता हे कडकडीत गरम तूप आपल्याला घेतलेल्या 3 वाटी मैद्यामध्ये टाकायचं आहे. तुम्ही बघू शकता की तूप चांगलंच गरम होतं, मैद्यामध्ये टाकल्यानंतर लगेच याचा धूर उडालेला आहे. तूप चांगलंच गरम आहे आणि हाताने मिक्स आपण हे करू शकत नाही, त्यामुळे सुरुवातीला चमच्याच्या मदतीने याला मैद्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. तूप हलकसं थंड झालं किंवा हाताला चटका बसणार नाही अशा पद्धतीचं झालं की याला हाताने छान मैद्याला चोळून घ्यायचं. तूप पूर्ण मैद्याला व्यवस्थित लागायला हवं अशा पद्धतीने याला चोळून घ्यायचं आहे. सर्व मैद्याला मी तूप लावून घेतलेलं आहे. तूप लावून झाल्यानंतर मैद्याची अशी मूठ किंवा लाडू बनवून बघायचा. इथे या मैद्याचा लाडू तर बनतो, पण हा लाडू खूप ठिसूळ तयार होतो. आपण नेहमी जे शंकरपाळी बनवतो त्यामध्ये तुपाचं प्रमाण थोडंसं जास्त घेतो, इथे मात्र कमी घेतलेलं असल्यामुळे हा लाडू ठिसूळ किंवा लगेच फोडला जातो. या उलट लाडू घट्ट बांधला जात असेल तर समजून जायचं की तुपाचं प्रमाण जास्त झालेलं आहे. नंतर इथे मी अर्धी वाटीपेक्षा थोडीशी जास्त साखर घेतलेली आहे. ही साखर मिक्सरच्या छोट्या भांड्यामध्ये टाकून घेऊ आणि याची मिक्सरला पावडर बनवून घेऊ. इथे साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता, फक्त खूप जास्त सुद्धा घ्यायचं नाही, नाहीतर शंकरपाळे तळताना तेलामध्ये विरघळू शकतात.
इथे मिक्सरला मी पिठी साखर बनवून घेतलेली आहे. पिठी साखर बनवत असताना त्यामध्ये साखरेचे मोठे मोठे दाणे किंवा कण राहता कामा नये. बनवून घेतलेली पिठी साखर संपूर्ण मैद्यामध्ये टाकून घेऊ आणि याआधी आपण तूप जसं मैद्याला चोळून घेतलं अगदी त्याच पद्धतीने पिठी साखर सुद्धा मैद्याला थोडीशी चोळून घेऊ. पिठी साखर मी छान एकत्र करून घेतलेली आहे किंवा चोळून घेतलेली आहे. आता यामध्ये थोडं थोडं करून पाणी टाकायचं आणि याचा घट्टसर असा गोळा किंवा कणिक भिजवून घ्यायची आहे. इथे मी एकाच वेळेस जास्त पाणी टाकून हा मैदा भिजवून घेतलेला आहे, कारण मला पाण्याचं प्रमाण माहिती आहे. पण तुम्ही मात्र यामध्ये थोडं थोडं करूनच पाणी टाकायचं, कारण साखरेचं सुद्धा पाणी होते, त्यामुळे शंकरपाळीची ही कणिक थोडीशी सैल होऊ शकते. इथे माझी शंकरपाळीची कणिक भिजवून झालेली आहे आणि तुम्ही बघू शकता की मी याला घट्ट भिजवून घेतलेला आहे, पण खूप जास्त क्रॅक किंवा चिरा पडणार अशा पद्धतीने सुद्धा घट्ट भिजवलेलं नाही. आता याचा एक गोळा बनवून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून फक्त 10 मिनिटांसाठी ही कणिक आपल्याला मुरवत ठेवायची आहे. तुम्हाला ही कणिक मुरवायची नसेल तर तुम्ही लगेचच याचे शंकरपाळे बनवू शकता. आधी सांगितल्याप्रमाणे आज आपण अतिशय वेगळ्या पद्धतीने ही शंकरपाळी बनवत आहोत. शंकरपाळीला भरपूर पदर सुटण्यासाठी आपण आज साठा लावून शंकरपाळी बनवणार आहोत. त्यासाठी आपण आधी साठा बनवून घेऊ. तर साठा बनवण्यासाठी इथे मी अर्धा चमचा तूप घेतलेला आहे. साठा बनवण्यासाठी थिजलेलं किंवा घट्ट असलेलं तूपच घ्यायचं, वितळलेलं अजिबात घ्यायचं नाही. या तुपामध्ये 1 चमचा कॉर्नफ्लॉवर टाकायचा आणि चांगलं मिक्स करून याचा साठा बनवून घ्यायचा. तुमच्याकडे कॉर्नफ्लॉवर नसेल तर तुम्ही मैद्याचा वापर सुद्धा करू शकता. इथे आपला साठा तयार झालेला आहे आणि दुसऱ्या बाजूने शंकरपाळीची कणिक सुद्धा मस्त मुरलेली आहे. ही कणिक आपल्याला एकसारखी 6 भागामध्ये कापून घ्यायची आहे. मी इथे चाकूच्या मदतीने एकसारखे 6 भाग कापून घेत आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही हाताने सुद्धा एकसारखे छोटे छोटे 6 गोळे हाताने बनवून घेऊ शकता, पण या पद्धतीने बनवले तर सर्व गोळे अगदी एकसारखे होतात, एक छोटा किंवा एक मोठा असा अजिबात होत नाही. इथे मी एकसारखे असे 6 गोळे बनवून घेतलेले आहेत. यापैकी एक गोळा घ्यायचा आहे आणि पोळपाटावरती याला चांगलं मळून घ्यायचं आणि गोल गरगरीत याला आकार द्यायचा किंवा याचा एक पेढा बनवून घ्यायचा. याच पद्धतीने दुसरा सुद्धा गोळा घ्यायचा आणि पोळपाटावरती याला छान मळून घ्यायचं आणि याचा सुद्धा गोळा बनवून घ्यायचा. इथे आपल्याला 3 गोळे बनवून घ्यायचे आहेत. गोळे बनवून झाल्यानंतर यावरती थोडासा सुका मैदा टाकायचा आणि लाटण्याने याला हलकसं लाटून घ्यायचं. इथे आपल्याला पोळी अजिबात पातळ वगैरे करायची नाही, फक्त थोडीशी फ्लॅट करून घ्यायची आहे आणि जितकी जास्त हे जाड असेल तितकेच आपले शंकरपाळे हे व्यवस्थित होतात आणि लेयर्स सुद्धा छान येतात. हीच पोळी जर तुम्ही जाड न लाटता पातळ लाटली तर शंकरपाळे तळत असताना त्याचे सर्व पदर वेगवेगळे होतात. इथे माझ्या तीनही जाडसर पोळ्या लाटून झालेल्या आहेत. आता यावरती मगाशी बनवून घेतलेला साठा लावायचा आहे, पण साठा लावत असताना खूप जास्त सुद्धा लावायचा नाही, तुम्हाला जितका कमी लावता येणार तितका कमी लावायचा. एका याला साठा लावून झालेला आहे, दुसरी पोळी यावरती ठेवायची आणि वरच्या बाजूने सुद्धा दुसऱ्या पोळीला साठा लावून घ्यायचा, तो सुद्धा कमीत कमी.
दुसऱ्या पोळीला सुद्धा साठा लावून झालेला आहे. आता यावरती तिसरी पोळी ठेवायची, पण आता या तिसऱ्या पोळीला साठा लावायचा नाही. साठा लावून झाल्यानंतर ह्या तिन्ही पोळ्या आपल्याला व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे दाबून घ्यायच्या आहेत आणि काठाने सुद्धा थोडंसं आतल्या बाजूने दाबून घ्यायचं, म्हणजे चिरा जास्त पडणार नाहीत. आता आपल्याला याची पोळी लाटून घ्यायची आहे. या कणकेची पोळी लाटत असताना जर पोळपाटाला चिकटत असेल तर यावरती थोडासा तुम्ही सुका मैदा लावू शकता, पण जर कणिक परफेक्ट भिजवलेली असेल तर सुका मैदा वगैरे लावायची गरज पडत नाही. इथे माझी पोळी लाटून झालेली आहे. आता आपण याला कापून घेऊ. शंकरपाळी आपण चौकोन आकारामध्ये कापून घेणार आहोत, तर साईडच्या ज्या कळा आहेत त्या या पद्धतीने कापून घेऊ. इथे तुम्ही याची जाडी बघू शकता. खूप जास्त पातळ लाटायची नाही किंवा खूप जास्त जाड सुद्धा लाटायची नाही, मध्यम जाड अशी ही पोळी लाटून घ्यायची आहे. आता चौकोन आकारामध्ये चाकूच्या मदतीने आपण याच्या शंकरपाळ्या कापून घेऊ. तुम्हाला हवं असेल तर काजू कतलीचा जो आकार असतो त्या आकारामध्ये सुद्धा तुम्ही शंकरपाळी कापून घेऊ शकता. शंकरपाळी कापून होत आहे तोपर्यंत तुम्ही चॅनलवरती नवीन असाल, अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन सबस्क्राईब करून टाका. शेजारील बेल बटन दाबून ऑलवरती क्लिक करा. चॅनलला सबस्क्राईब केलेलं असेल तर अशा छान छान आणि वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज तुम्हाला सर्वात आधी पाहायला मिळतील. आणि अशी साठा लावून शंकरपाळी तुम्ही आधी कधी बनवली आहे का हे सुद्धा मला कमेंट करून नक्की सांगा. इथे चौकोन आकारामध्ये शंकरपाळी माझी कापून झालेली आहे आणि याची जाडी बघू शकता, मध्यम जाड अशी ही शंकरपाळी मी ठेवलेली आहे. शंकरपाळी खूप जास्त जाड ठेवली तर तेलामध्ये तळल्यानंतर ती आतल्या बाजूने कच्चीच राहते. तुम्हाला हवं असेल तर या पद्धतीने एक एक शंकरपाळी तुम्ही मोकळी करून घेऊ शकता किंवा एक एक तेलामध्ये सुद्धा सोडू शकता. शंकरपाळी तळण्यासाठी तेल मी आधीच गरम करायला ठेवलेलं आहे. शंकरपाळी तळण्यासाठी मोठ्या आचेवरती तेल चांगलं गरम करून घ्यायचं, पण धूर येणार एवढं सुद्धा गरम करायचं नाही, फक्त तेल चांगलं गरम असायला हवं. त्यामध्ये वाटल्यास सुरुवातीला असे एखादी शंकरपाळी सोडून बघायची, ते तेलामध्ये टाकल्यानंतर चांगले बबल्स येत आहेत, बुडबुडे येत आहेत आणि लगेच ती तेलावरती तरंगत आहे, याचा अर्थ तेल चांगलं तापलं असं समजून जायचं. इथे मी झाऱ्याच्या मदतीने एकाच वेळेस भरपूर शंकरपाळी तेलामध्ये सोडून घेतलेल्या आहेत. शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर गॅस हा मध्यम करायचा. शंकरपाळी तेलामध्ये सोडल्यानंतर मध्यम आचेवरती 5 ते 7 सेकंद याला अजिबात चमचा किंवा झारा लावायचा नाही. 5 ते 7 सेकंद झाल्यानंतर झाऱ्याने एकसारखं हलवून याला हलका तांबूस रंग येईपर्यंत तळून घ्यायचा आहे. सर्व शंकरपाळ्यांना अगदी एकसारखा रंग येण्यासाठी याला एकसारखं हलवत राहायचं, ते सुद्धा अगदी हलक्या हाताने, आणि गॅसची फ्लेम ही मध्यमच ठेवायची. इथे शंकरपाळ्यांना हलका तांबूस रंग आलेला आहे. आता याला तेलामधून बाहेर काढून घेऊ आणि याच पद्धतीने उरलेले सर्व शंकरपाळी तळून घेऊ. शंकरपाळी गरम असल्यामुळे त्यांची कुकिंग प्रोसेस ही चालू असते, त्यामुळे त्यांचा रंग आणखी थोडासा डार्क होतो. इथे आपली भरपूर लेयर्स असलेली, भरपूर पदर सुटलेली, साठा लावून बनवलेली शंकरपाळी खाण्यासाठी तयार झालेली आहेत. तुम्ही बघू शकता की साठा लावलेला असल्यामुळे शंकरपाळ्यांना पदर खूप सुंदर पडलेले आहेत आणि अगदी खुसखुशीत झालेले आहेत आणि तोंडात टाकल्यानंतर लगेच विरघळतात. मग रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा.